तर ती बाईला काही दगाफटका बसू शकतो. त्यामुळे आमची मागणी आहे की इथे सिझेरियन अडीअडचणीच्या इमर्जन्सीच्या केसेस या हँडल व्हायला पाहिजे. आणि त्याबरोबर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे जुन्या हायवेवरचं हॉस्पिटल आहे, त्यामुळे या इथं जर कुठलाही अपघात झाला तर या हॉस्पिटलमध्ये सुविधा असायला पाहिजे. यासाठी या महानगरपालिकेने सुरुवात करायला पाहिजे. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट, बिल्डिंगा बांधून या खाजगी लोकांना द्यायच्या नाही, खाजगी कंत्राटदारांना नको, आम्हाला इथं सरकारी मोफत सुविधा हवी. त्यामुळे आमची मागणी परत परत हीच आहे, बोपोडी, खडकी आणि औंधच्या रहिवाशांसाठी संजय गांधी हॉस्पिटल चालू करा,
चालू करा, चालू करा.
अरे संजय गांधी हॉस्पिटल सुरू करा,
सुरू करा, सुरू करा.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बोला ना.
खाली डोकं वर पाय.
चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा. विजय असो, विजय असो, विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
ये पकड़ो ना, मैं चालू करके देती हूँ. ये बंद किया
प्रशासनाचं करायचं काय?
प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
संजय गांधी हॉस्पिटल.
नियतीमध्ये खोटे भ्रष्टाचार सरळ सरळ नागरिकांना दिसून येतोय. त्याच्यामुळं पुढच्या काही दिवसांमध्ये, काही महिन्याभरात, 20-25 दिवसामध्ये हे चालू व्हावं आणि नागरिकांना याच्या सुविधा मोफत चांगल्या दर्जाच्या भेटाव्या एवढी विनंती करतो.